नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे रिटेल मिल्स क्लोथ स्टोअर मध्ये. आम्ही ना इकडे लग्नाचा बस्ता बांधलेला आहे आणि हे आहे कुठलं वाडिया रोड ना, परेल वाडिया रोडला आहे. हे बघा इकडे आणि गर्दी बघा किती आहे रविवार असल्यामुळे. लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी रिटेल मिल्स क्लोथ स्टोअर ते बघा समोरच आहे. आणि आज रविवार असल्यामुळे लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी गर्दी बघा किती आहे ते बघा इकडे. आणि हे बघा इकडे साड्यांचे स्टोअर बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि गर्दी खूप आहे ना, त्याच्यामुळे मी इकडून दाखवते तुम्हाला काउंटर जिथे आम्ही बस्ता घेणार आहे ना ते पण मी दाखवते. बघा एवढी गर्दी आहे बघा, हे सगळं लग्नाचा बस्ता घेण्यासाठी आहे एवढी. तिकडे करा त्या साईडला. हे बघा, हे ना नवरीला इकडे बघा ट्रायल करते ते बघा साडी. मला ना ही लेस आहे ना ती जाड असल्यामुळे बघा इकडे ट्रायल करते, दादा दाखवतायत बघा कशी गाड. ही बघा इकडे हा शालू आहे, शालूची ट्रायल. हे बघा कसे शालू आता ना ट्रायल चाललंय. हे बघा पदर हे केल्यावर कसं येतं. हे बघा ट्रायल केलंय. इकडे ना हिरवी साडी, हे बघा म्हणजे साखरपुड्याची आहे ना ही हिरवी साडी बघा. ह्याच्यामध्ये वर्क बघा किती केलेलं आहे. हे ना असं डायमंडचं वर्क केलेलं आहे. आणि ही ना मोठी हे बघा अशी छोटी बॉर्डर आहे. ही साखरपुड्याची साडी, ह्याच्यामध्ये भरपूर अजून कलर दाखवतात. हे बघा, सॉरी हिरव्या कलर मध्ये ना खूप व्हरायटी दाखवतात वेगळ्या वेगळ्या. ही पेशवाई आहे का? इकडे दाखवा जरा. ही बघा, ही ना पेशवाई मध्ये आहे ही बघा. आणि ही पूर्ण भरलेली आहे ना? ओके.
आणि अंगावर बसणार आहे.
हे बघा, ही पेशवाई मध्ये आणि आता गरमीतून ना म्हणजे बरी घालायला आणि नरम कपडा आहे, सॉफ्ट एकदम.
लय जाड नाही.
ही कितीला?
33.
3300. हा कितीला काय माहित?
4000.
हा 4900च आहे. हा बघा, हा डायमंड वर्क वाला. हा, आणि वजन होत. ही दाखवा ताई. हा,
प्लेन पाहिजे, प्लेन आहे.
ही ना सॉफ्ट मध्ये आहे. ही गोंड्यावाली. ही बघा, ही कितीला आहे काय माहिती.
काय करतात तुम्ही व्हिडिओ?
ही 1500 ला आहे बघा, ही सॉफ्ट वाली. आणि ही छोट्या बुट्टीची आहे ही बघा. ही छोट्या बुट्टीची कितीला आहे? 900 ला आहे.
900 नाही.
900च आहे हे का?
900ला आहे.
पुढे बघा काय आहे.
हा, 4900. हा, तो 4000 पुढचे मी बघितलेच नाही. हा, आम्ही हे पुढचे बघितलेच नाही ते.
900.
ही छोट्या छोट्या बुट्टीमध्ये आहे ना.
हा, कशामध्ये बघतात साडी? नाही, मला पण तेच वाटलं. पेशवाई आहे का तिकडची?
ती पेशवाई. हो ताई, जरा साईडला ना, मला दाखवू दे साड्या घेतलेल्या.
हो, व्हिडिओ करते ती, व्हिडिओ करतात त्या.
हे बघ. ओ ताई, जरा साईडला ना ताई. हे बघा ह्या, हे बघा ह्या ना हिरव्या साडीमध्ये आहेत ह्या दोन्ही. बघा, एक नथवाली आहे आणि एक छोट्या बुट्टीची आहे. ही बघा ह्या दोन लावून दाखवले. इकडे एवढ्या दाखवलेल्या ह्या ग्रीन मध्ये. इकडे ही बघा, ही ग्रीन मध्ये आम्ही घेतले.
दोघांना घ्या व्हिडिओ मध्ये नवऱ्याला. नाही ना, हे करतात, साड्या फक्त चॉईस करतात त्या.
थांबा, नंतर घेऊया.
चांगली आता.
ही ना ही
ए, साधी साडी कुठे गेली? या बघते इकडे तिकडे.
ही बघा, ही ग्रीन मध्ये आहे.
नाही.
हे बघा, नवरा नवरी बघतायत दोघं चॉईस करून कोणती आवडते. हा, ही जे केलं जरा अशी दाखवा ना.
अशी वर करा.
हा,
हा, झालं.
ही घेतली ग्रीन वाली, आम्ही ही घेतले.
आता पिवळी साडी कुठे दाखवणार?
हा, हे बघा, ही येलो मध्ये आहे.
ही वेगळी आहे, ती वेगळी आहे.
ही येलो कलर मध्ये, येलो. हा बघा, हा हे बघा, हा ना शालू घेतलाय, हा शालू आणि ही हिरवी साडी. ही बघा, ही साखरपुड्याची हिरवी साडी आणि दुसरी पिवळी साडी फिनिशिंगला घेतली ना. हा, नाही, सॉरी सॉरी सॉरी. ही बघा इकडे इकडे, ही बघा, ही पिवळी साडी आहे आणि ही तीन साड्या घ्यायच्या ना म्हणून ही चौथी साडी. कशा वाटल्या आम्हाला लग्नाच्या बस्त्यातल्या साड्या ते नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि हे बघा, ह्या दोन साड्या आहेत.